मम्मी, आज काहीतरी स्पेशल बनव ना.
काय बनवू?
वेगळं काहीतरी चमचमीत बनव.
वेगळं काहीतरी म्हणजे चल ठीक आहे, काहीतरी वेगळं बनवते.
भाजी बघितले ना की अगदी तोंडाला पाणी सुटतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण परफेक्ट बाहेर मिळते तशी स्ट्रीट फूड मसाला पाव. आणि या मसाला पावामध्ये ना तुम्हाला दोन प्रकारच्या भाज्यांचा, दोन प्रकारच्या डिशेसचा अनुभव येणार आहे. काय केले त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गावाला ना एकतर उन्हाळी पाऊस आणि त्यात लाईटीची बोंबाबोंब, कधी शूट करायचं ना ते सुद्धा कळत नाही. तर आता मी काय करणार आहे, अगदी थोड्या वेळासाठी लाईट आली मग मी तेवढ्याच वेळात पटकन शूट करणार आहे. आणि त्यासाठी ना इथं बघा एक पॅन ठेवलाय, यावर आहे ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर इथं 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहे. आणि आमच्या इथं ना उन्हाळी पाऊस जर असला ना तर खरंच 2-2 3-3 दिवस लाईटच नसते. मग अगदी डोकं सुद्धा काम करत नाही आणि लाईट नसली तर शूट सुद्धा कसं करायचं ना. आता यामध्ये ना 1 चमचा जिरं घालून घेणार आहे. जिरं छान असं फुलू द्यायचंय. जिरं चांगलं फुलायला लागलं की यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. तर आता जी करणार आहे ना मी, तर ही आहे ना तुम्ही नाश्त्याला सुद्धा करू शकता किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा करून देऊ शकता. अगदी जास्त कंटाळा ज्यावेळेस येतो ना स्वयंपाकाचा म्हणा किंवा लाईट नसते, अगदी झटपट करायचं असतं, तर त्यावेळेस आहे ना तुम्ही अगदी झटपट आणि इन्स्टंट करून देऊ शकता मुलांसाठी. आणि कांदा आहे ना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा. खूप झटपट होती. शिवाय ज्या वेळेस स्वयंपाक सुद्धा नको वाटतो आणि कंटाळा येतो, मग अशा वेळेस आहे ना इन्स्टंट तयार होणार आहे. आणि यामध्ये ना 2 फ्लेवर येतो, तुम्ही या पद्धतीने जर ही भाजी बनवली तर. आणि जास्त भाज्या सुद्धा विशेष लागत नाही, कमी भाज्यांमध्ये किंवा ज्या घरामध्ये मोजक्या भाज्या असतात ना त्या भाजींमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही. आता हा कांदा आपल्याला चांगला भाजून घेऊया. तर यामध्ये ना 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि आल्या लसणाचा आहे ना कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा. आलं लसूण आहे ना एखाद दुसरा मिनिट परतून घेतलं ना की यामध्ये ना बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. तर टोमॅटो आहे ना मऊसूद होण्यासाठी यामध्ये मीठ घालून घेऊया. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आता चेक करूया. तर टोमॅटो आहे ना यामध्ये चांगला मॅश करून घ्यायचा.
आता यामध्ये ना इथं ही शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची सुद्धा आहे ना आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आणि ही शिमला मिरची जर म्हणाल ना तर दोन प्रकारच्या हिरव्या शिमला मिरच्या घेतल्या मी, एक लाल घेतली आणि एक हिरवी घेतली. आता यामध्येच ना मी घालणार आहे इथं थोडीशी हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि हे सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचंय जोपर्यंत शिमला मिरची छान अशी मऊसूद होत नाही यामध्ये. तर तेलावर बघा, तर मी इथं ना झाकण ठेवलं ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. कसं झालंय ना, दुपारचं शूट करत असते मी आणि आता लाईट नसल्यामुळे ही संध्याकाळचं शूट करते मी, त्याच्यामुळे प्रत्येक जण येतंय जातंय येतोय जातंय आणि तुम्हाला घरामध्ये ना कालवा येत असेल ऐकायला. दुपारचं शूट केलेलं खूप बरं पडतं, म्हणजे इझी पडतं, कोण नसतं. आता यामध्ये ना मी इथं घालणार आहे. आता ना इथं मी हळद घालून घेते पाव चमचा. तसंच यामध्ये ना एक मोठा चमचा आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घालणार आहे. इथं बघा 2 चमचे ना पावभाजी मसाला घेतलाय, हा सुद्धा घालून घ्यायचा आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, याने कलर चांगला येतो बेडगी मिरचीनं आणि पावभाजीने ना या भाजीला आहे ना सुगंध खूप छान येतो. बेडगी मिरचीने ना बघा कलर किती छान आलेला आहे आणि अशा वाफावर शिजलेल्या भाज्या आहे ना त्याची चव खूप छान लागते. आता इथं ना बघा उकड आणि हा ना आपल्याला असं स्मॅश करून घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये ना तुम्हाला पावभाजीचा सुद्धा फ्लेवर मिळणार आणि स्ट्रीट फूड बघा मसाला पाव मिळतो त्याचा सुद्धा फ्लेवर मिळतो. करायला इझी आणि खायला खूप छान लागतं चव. आणि कसं असतं ना पावसाळ्यामुळे जसं जसं बघा उन्हाळा संपत येतो आणि पावसाळा लागतो ना तर गावाकडे ना भाज्या बहुता आहे ना मिळतच नाहीत. मग आहे ना त्याच भाजीमध्ये करावं लागतं आणि रोज रोज त्याच पद्धतीच्या भाज्या आणि रोज रोज त्याच पद्धतीचे मसाले खाऊन कंटाळा येतो. मग थोडंसं वेगळं आणि व्हेरिएशन आहे ना म्हणून ही भाजी तुम्ही खरंच एकदा करा, खूप चवीला छान लागते. आता हे चांगलंच आहे ना मी आणि मॅश करते. तर मी काय करणार आहे, इथं ना असा हा स्मॅशर घेतलाय आणि या मॅशरने ना असं मॅश करून घ्यायचंय, जेणेकरून आहे ना जो बटाटा आहे ना तो यामध्ये अगदी एकसंध होईल आणि भाजी सुद्धा जी शिमला मिरची टाकली आहे ना ती सुद्धा याला छान असं स्ट्रेक्चर येईल. तर हे चांगलं असं स्मॅश करून घेते मी.
ते बघा व्यवस्थित असं स्मॅश केलेले. आता आहे ना हे सगळा मसाला यातला काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित आहे ना भाजी मिक्स करून घ्यायची. भाजी आहे ना ऑलमोस्ट तयार झालेली आहे, पण ही भाजी बघा मला थोडीशी आहे ना अशी कोरडी कोरडी वाटते, कारण आपण यामध्ये बटाटा घातलाय ना, यामुळे थोडीशी कोरडी वाटते. तर तुम्ही आहे ना या स्टेजवर पाणी सुद्धा घालू शकता, पण आता मी इथं पाणी घालणार आहे, पण आता मी इथं थंड पाणी घालणार नाहीये, तर थोडासा गरम पाण्याचा हपका द्यायचा आहे आपल्याला इथं. तर बघा शूट करत असतानाच लाईट गेली. आता इथं थोडंसं मी पाणी घालून घेतले, त्यामुळे काय होईल, जी मसाले आपण घातलेत ना त्याचा रंग छान असा खुलून येईल. तर अर्धी वाटी इथं पाणी घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी इथं पाणी घालून घेतलंय मी. आपल्याला भाजी ना थोडीशी ओलसर पाहिजे म्हणून, आणि अगदी पावभाजी सारखं आहे ना फ्लेवर यायला लागतो. तर बघा लाईट सुद्धा आली आणि जशी पाहिजे होती ना तशी भाजी इथं रेडी झाली आहे. पण आता हे गरम पाणी घातले, हे व्यवस्थित यामध्ये मिक्स झालं पाहिजे. इथं आहे ना थोडीशी कोथिंबीर घालून घेते. भाजी इथं तयार झाली. आता ही भाजी ना साईडला काढून घेऊया. आता ही भाजी आहे ना मी एका दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करते आणि इथं तवा ठेवलाय. आता इथं तवा जो गरम करायला ठेवलाय ना, तर यावर आहे ना मी तूप घेतलंय बघा हे, आणि हे घरचंच तूप आहे. तूप चांगलं आहे ना चारी बाजूनी मिक्स करून घ्यायचंय. आता तुम्ही बटर सुद्धा लावू शकता, पण माझ्याकडे हे घरचंच तूप आहे म्हणून तूप घेतलंय मी. आता यामध्ये ना थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट असं स्प्रिंकल करून घालणार आहे. थोडासा पावभाजी मसाला ऑप्शनल आहे, पण पावाला आहे ना जबरदस्त अशी चव लागते. यामध्ये थोडीशी कोथिंबीर अशीच पसरून घालायची. आता इथं बघा मधून असा फोल्ड केलेला पाव घेतलाय आणि हा पाव आपल्याला यावर भाजीसुद्धा रेडी आणि पावसुद्धा तयार झालाय, काढून घेऊया. आता गाड्यावर जेव्हा आपण खातो ना स्ट्रीट फूड मसाला पाव किंवा पावभाजी, पण मी इथं थोडंसं वेगळ्या पद्धतीने सर्व करणार आहे. तर काय केलं, इथं आपण जो मसाला पाव केला होता तो घेतलाय आणि यावर आहे ना ही भाजी आपल्याला अशी घालून घ्यायची आहे. खूप अशी अमेझिंग चव लागते आणि पावसाळ्यामध्ये थोडंसं वेगळं म्हणून सुद्धा करू शकता. पाव मस्त असा फोल्ड करूया. वाव, ते बघा मस्त असं स्ट्रीट फूड पाव किंवा पावभाजी काही म्हणू शकता आणि झटपट इन्स्टंटसुद्धा खाऊ शकता. तोंडाची चव वाढतेच वाढते आणि थोडंसं आहे ना वेगळं खाल्ल्याचा आनंदसुद्धा मिळतो. तर एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि माझ्या इथं ना बघा लाईटीची थोडीशी धडपड चालू आहे, कधी कुठल्या क्षणाला सुद्धा लाईट जाऊ शकते, पण तुम्ही मात्र याचा आस्वाद घ्या. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.